अठराशे सत्तावन्न साली पेटवलेल्या स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रज सरकारच्या युनियन जॅकला तिलांजली देऊन दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज विराजमान झाला व भारत देश स्वतंत्र झाला. दीडशे वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारताला इतक्या सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नसून ते स्वातंत्र्य मिळविण्यासाठी अनेक क्रांतिकारकांना शहीद व्हावे लागले, अनेक क्रांतिकारकांना आत्मबलिदान द्यावे लागले आणि यांच्या परिपाकामधून भारत देश हा स्वतंत्र झालेला आहे. स्वतंत्र भारताचा इतिहास पाहत असताना याचे तीन कालखंडामध्ये विभाजन करण्यात आलं असून एकोणी अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच पर्यंतचा मवाळ विचारवंतांचा कालखंड म्हणून ओळखला जातो, तर एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस पर्यंतचा जहालमतवादी विचारवंत म्हणून ओळखले जातात, तर एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीसचा कालखंड हा गांधी युग म्हणून ओळखला जातो. मवाळवादी विचारवंतांच्या मताप्रमाणे या ठिकाणी शांतीतून क्रांती करायची होती, तर जहालमतवादी विचारवंतांना क्रांतीतून भारताला स्वातंत्र्य मिळवायचे होते. या सर्वांची विचारसरणी जरी वेगळी असली तरी ध्येय एकच होतं आणि ते म्हणजे भारत देशाला इंग्रजांच्या जोगडातून मुक्त करणे आणि या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवणे. आद्य क्रांतिकारक म्हणून वासुदेव बळवंत फडके यांना ओळखलं जातं. तर अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात सर्वप्रथम बराकपूरच्या छावणीमध्ये मंगल पांडे यांनी केली. भारताचे पितामह म्हणून ओळखले जाणारे दादाभाई नौरोजी यांनी आर्थिक निस्तारणाचा सिद्धांत मांडला आणि या सिद्धांताच्या माध्यमातून या ठिकाणी जनतेच्या मनामध्ये हे ठसविण्याचा प्रयत्न केला की इंग्रज कशा प्रकारे भारताची आर्थिक लूट करत आहेत. मवाळ मतवादी विचारवंताच्या दृष्टिकोनामधून त्यांचं असं म्हणणं होतं की सविनय व विनंत्या अर्ज यांच्या माध्यमामधून आपलं म्हणणं इंग्रजापर्यंत मांडणं मांडवणं आणि त्यांच्याकडून ते कार्य करतील अशी अपेक्षा होती. त्याचबरोबर सामान्य जनतेच्या मनामध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणं आणि आपण सक्षम व्हावं आणि सक्षम झाल्याच्या नंतर इंग्रजांच्या विरोधामध्ये ठाम अशी भूमिका घ्यावी अशा प्रकारचे विचार मवाळवादी मवाळ विचारवंतांमध्ये होते. तर जहालमतवादी विचारवंताचं म्हणणं असं होतं की इंग्रजांना अर्ज विनंत्या करून कळणार नाही, तर त्यासाठी आपल्याला बंड करावे लागणार आहे. आणि म्हणूनच लोकमान्य टिळकांनी अशी गर्जना केली की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. त्याचबरोबर स्वराज्य, स्वदेश बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षणाची चतुसूत्री देण्याचं काम लोकमान्य टिळकांनी केलं. त्याचप्रमाणे या स्वातंत्र्यामध्ये लाल बाल पाल यांचं त्रिकूट हे महत्त्वपूर्ण मानलं जात आहे. तर महात्मा गांधीजींनी भारताला स्वातंत्र्य मिळविण्यासाठी सविनय कायदेभंगाच्या सहाय्यानं प्रयत्न केले. त्याचबरोबर जहालमतवादी विचारवंत सुभाषचंद्र बोस यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा अशा प्रकारच्या घोषणा केल्या आणि या सर्वच नेत्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे भारत देश हा स्वतंत्र झालेला आहे. आणि हे स्वतंत्र मिळवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वच शूरवीरांना सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो. आज भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षाचा कालखंड पूर्ण होत आहे आणि सत्तर ते ऐंशी वर्ष हा कालखंड एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये मोठा असू शकतो. मात्र जेव्हा आपण राष्ट्राचा विचार करतो त्यावेळेस राष्ट्राच्या दृष्टिकोनातून हा असणाऱ्या कालखंडामध्ये भारत देशाने मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती केलेली आहे, विविध क्षेत्रामध्ये नाव उंचवण्याचं काम केलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा आज समाजाचा आरसा असणाऱ्या वृत्तपत्रामध्ये जेव्हा डोकावून पाहतो त्यावेळेस असा एकही दिवस जात नाही ज्या दिवशी या ठिकाणच्या स्त्रियांवर अत्याचार, अन्याय आणि अत्याचार झालेला आहे. त्याचबरोबर असा एकही दिवस जात नाही ज्या दिवशी या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली नाही. त्यामुळे असं म्हणावंसं वाटतं की भारताला स्वातंत्र्य मिळून ऐंशी वर्ष पूर्ण होत असले तरी सुद्धा शेवटच्या माणसापर्यंत ज्या सुविधा पोहोचायला पाहिजे होत्या, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या शूरवीरांनी प्रयत्न केले होते, त्यांच्या स्वप्नात जो भारत होता तो भारत आजही खऱ्या अर्थानं परिपूर्ण झाला नाही. मात्र येणाऱ्या कालखंडामध्ये परिपूर्णत्वास जाईल अशी आपण अपेक्षा करूयात. आजच्या व्यवस्थेकडे पाहिल्यानंतर मला असं म्हणावंसं वाटतं की आज वो काबिल हुए जो कभी काबिल न थे, मंजिल उनको मिली जो दौड़ में शामिल न थे. आणि भारत देश स्वतंत्र करण्यासाठी ज्या महामानवांनी प्रयत्न केले त्यांच्या समोर सर्व समाज हा एक होता. मात्र आज आम्ही या समाजामध्ये जाती आणि धर्माच्या नावाखाली एकमेकांच्या मनामध्ये द्वेष पेरण्याचं काम करत आहेत. इतकंच नाही तर भारतासमोरील सर्वात मोठं आव्हान आहे ते म्हणजे या जाती व्यवस्थेचं. मंदिर मस्जिद गुरुद्वार में बांट लिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा, मत बांटो इंसान को. अरे हमसे तो अच्छे वो परिंदे हैं, कभी मंदिर पे बैठते तो कभी मस्जिद पे बैठते. आणि या समाजामध्ये आज भारत हा जगामध्ये सर्वात मोठा लोकशाही असणारं राष्ट्र आहे, ज्या राष्ट्राची राज्यघटना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिण्याचं काम केलं आणि सर्वांना सहिष्णुतेने जगण्याचा एक मार्ग दाखवण्याचं काम केलं. आणि याच मार्गाने आम्ही चालायचं आहे आणि चालत राहू. आणि स्वातंत्र्यासाठी ज्या वीरांनी प्रयत्न केलेले आहेत त्यांच्या प्रयत्नांना आठवून येणाऱ्या कालखंडामध्ये भारताला महासत्ता बनवण्याचं स्वप्न आपण साकार करूयात, एवढीच अपेक्षा या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी व्यक्त करतो.